तांदुळवाडी इथं अपंगत्व प्राप्त झालेल्या पतीचा खून केल्याप्रकरणी पत्नीच्या विरोधात सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडी इथं घरगुती भांडणाच्या कारणावरून पत्नीनं पतीच्या डोक्यावर लाकडानं वार करून ठार मारलं होतं. या प्रकरणी पत्नी प्रगती धुळप्पा हेले, वय 32, हिच्या विरोधात सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता BNS 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मृत धुळप्पा नंदकुमार हेले, वय 35, यांच्या आई सोनाबाई नंदकुमार हेले यांनी पोलिसात 5 डिसेंबर रोजी रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास फिर्याद दिली. 5 डिसेंबर रोजी दुपारी 4च्या सुमारास सोनाबाई हेले यांच्या घरी मुलगा धुळप्पा आणि सून प्रगती यांच्यामध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर भांडणात झालं. भांडणात सून प्रगती हिनं रागाच्या भरात पती धुळप्पा याच्या डोक्यात जळणाच्या लाकडानं बेदम मारहाण केली. या मारहाणीत रक्तस्राव जास्त झाल्यानं धुळप्पा याचा जागीच मृत्यू झाला होता.